आणि कोणताही अपघात घडणार नाही याची काळजी घ्यावी. नगर परिषद प्रशासनाचे
मनोभावे पूजा केल्यानंतर आज गणरायाला सासू निरोप दिला जातोय. काय?
शेतकऱ्यांचा क्रांतिकारी राजा पहिल्यांदाच BULDHANA शहरामध्ये आगमन झालं. तसं तर आम्ही ऑफिसमध्ये गणपती बसवत होतो, पण शेतकऱ्यांचा क्रांतिकारी राजा नावाने पहिल्यांदाच BULDHANA शहरात गणपती एवढ्या मोठ्या प्रमाणात बसला. 10 दिवस मी कुठल्याही राज्याचा दौरा केला नाही, कुठल्याही कार्यक्रमाला गेलो नाही. 10 दिवस मनोभावे गणरायाची विघ्नहर्त्याची पूजा केली आणि गणरायाची प्रार्थना केली की हे विघ्नहर्त्या, शेतकऱ्यांवरचं संकट दूर होते, सोयाबीन कापसाला चांगला भाव देण्याची सद्बुद्धी या राज्य आणि केंद्र सरकारला दे आणि कर्जमुक्ती करण्याची सुद्धा सुबुद्धी राज्य सरकारला परमेश्वरांना द्यावी अशी प्रार्थना केली. आणि आज गणरायाचं विसर्जन होत आहे. आम्ही खूप नाचलो गणरायासमोर आज आणि साश्रू नयनांनी आज निरोप देतो आहे. करमणार नाही. 10 दिवस इतका माहोल होता. आज आता गणपतीचं विसर्जन जेव्हा होईल तेव्हा एकटं एकटं वाटेल, करमणार नाही. आणि 10 दिवस कसे गेले कळले नाही. एवढ्या मोठ्या प्रमाणात लोकांनी या गणेशोत्सवाला प्रतिसाद दिला. सगळ्या जाती धर्माच्या लोकांना सन्मानित करण्याचं काम आम्ही केलं. वंचित घटकांना समाजासमोर आणण्याचं काम या निमित्तानं केलं. विविध उपक्रम या माध्यमातून राबवले गेले. आज गणपतीचं विसर्जन झाल्यानंतर एकटे एकटं वाटणार आहे आणि एकटेपणाची भावना मनामध्ये तयार होणार आहे.